नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण काल झालेल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी झालेला आहे. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, जनतेला न्याय देण्यासाठी आणि महाराष्ट्र समृद्ध करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना अधिकार प्राप्त झालेले आहेत. प्रथम आपण शपथविधी झालेल्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना त्यांच्या कामाला नवीन मुख्यमंत्री आणि नवीन दोन उपमुख्यमंत्री यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. याचं कारण असं आहे की त्यांच्या कार्याला शुभेच्छा देणं हे महाराष्ट्रातल्याच नाही तर भारतातल्या प्रत्येक नागरिकांचं एक कर्तव्य आहे. त्यांनी कारभार हातात घेतलाय. तो कसा घेतलाय कारभार हातात त्याबद्दल पूर्ण महाराष्ट्र बोलत आहे. गैरकारभारानं हे सरकार सत्तेत आलंय असं लोकांचं मत आहे. गावागावामध्ये आमचं मतदान गेलं कुठं असा प्रश्न विचारण्यासाठी मतदार रस्त्यावर येत आहेत. मारकडवाडी या गावाचा तर प्रश्न आज देशभर गाजत आहे. त्यांनी बॅलेट पेपरवर फेर मतदान घ्यायचंय असा पूर्ण गावकऱ्यांनी संकल्प केला तर गावात शेकडो पोलीसवाले शिरवले आणि बॅलेट पेपरवर घेत असलेलं मतदान हाणून पाडण्याचं काम महाराष्ट्र सरकारनं गावावर दबाव टाकून ते बंद करण्याचं काम केलं.
हे सर्व प्रकार आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, बोलत आहोत. आता सरकार स्थापन झाल्याबरोबर देवेंद्र फडणवीस यांची एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले, एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला, लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये आपलं काय म्हणणं आहे? एकवीसशे रुपये देण्याचा शब्द लाडक्या बहिणीला आपणच दिला आहे आणि लाडक्या बहिणीनं तुम्हाला भरभरून साथ दिली, असाही प्रश्न पत्रकारांनी विचारला. तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले, लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये काही निकष लावण्यात आलेले आहेत. आता अडीच लाखाच्या पुढे उत्पन्न जर असेल तर लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये सुद्धा मिळणार नाही. यांनी सरकारची विधवा महिलेची असेल, पासष्ट वर्षाची असेल, शासनाची कसलीही मदत न घेणाऱ्या महिलेला लाडकी बहीण योजना मिळेल, पण शासनाची मदत घेतलेल्या महिलेला हे पैसे मिळणार नाहीत. आता प्रश्न असा पडतो की ज्या वेळेस लाडक्या बहिणीला लाडकी बहीण योजना चालू करायची होती त्यावेळेस निकष का लावले नाहीत? आणि समजा आपण निकष लावलेत तर मग हे सर्वच अर्ज मंजूर कसे काय झाले? त्यांना पैसे कसे काय दिले? ह्याच्यात करोडोपती महिलांनी बी पैसे घेतलेले आहेत, मध्यम मीडियम महिलांनी बी पैसे घेतलेले आहेत आणि खऱ्या गरजू गोरगरीब कष्टकरी महिलांना बी ते पैसे मिळालेले आहेत. मग हे लाडक्या बहिणीचे पैसे घेण्याचा अधिकार कोणाला? तर शेवटच्या टप्प्यातला गोरगरीब कष्टकरी मोलमजुरी करणाऱ्या महिलांनाच हे पैसे द्यायचे होते. मग तसं का आपण केलं नाही? तर आपण मतावर डोळा ठेवून सरसकट लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये चालू केली आणि आता भरभरून त्या महिलेने आपल्याला मतदान केलंय असं तुमचंच म्हणणं आहे आणि त्याच महिलेला आता आपण डावलात. मग हे डावलायचं काय कारण आहे? तर निकषात बसत नाही. मग निकषात बसत नसणाऱ्या याच महिलेला आपण लाडकी बहीण योजना का दिली? याचा अर्थ असा आहे की फक्त मतदानासाठी. महाराष्ट्राच्या तिजोरीवर शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा भार पडला. महाराष्ट्रावर आठ लाख कोटी कर्ज असताना पुन्हाही सेहेचाळीस हजार कोटी आणि आता आपण एकवीसशे रुपये देणार आहात, म्हणजे सदुसष्ट हजार कोटी रुपये महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर बोजा येणार आहे. मग हे निकष तुम्ही अगोदर का लावले नाहीत? ज्या वेळेस तुम्हाला आता या लाडक्या बहिणींना दिलेला शब्द पूर्ण करण्याची वेळ येत आहे त्यावेळेस तुम्ही म्हणतात निकषात बसणाऱ्या महिलांना पैसे देण्यात येणार आहे. सुधीर मुनगंटीवार तर म्हणाले की लाडकी बहीण योजनेचं आव्हान आम्ही एकवीस रुपये देण्याचं दीपावलीतल्या भाऊबीजीला दिलं होतं, म्हणून आता पुढच्या दीपावलीच्या भाऊबीजीला एकवीसशे रुपये देण्यात येतील. बघा, तर्क वितर्क प्रत्येकाचे वेगवेगळे. आता हे सगळेच नेते भाजपाचे कसंही बोलणार आहेत, धमक्या देणार आहेत, उचलून नेऊन कुठेही आस तुला उचलून नेऊन तुला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही असे बी म्हणणारे काय मंत्री या भाजपाच्या कळपात आहेत. म्हणजे आता लोकशाही या राज्यात या देशात राहिलीच नाही, हुकुमशाहीचा शिरकावा या महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. आता या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये या देवेंद्र फडणवीसने जर सुडाचं राजकारण केलं तर महाराष्ट्रामध्ये हाहाकार निर्माण होईल, महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण होईल, जातीय सलोखा बिघडवण्याचं काम होईल. आता बी झालेलं आहेच, पण हा प्रेमाचा सलोखा, जातीचा प्रेमाचा सलोखा निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून निपक्षपातीपणाने देवेंद्र फडणवीसनं करणं गरजेचं आहे. आणि देवेंद्र फडणवीसनं निपक्षपाती संविधानाला धरून महाराष्ट्रातल्या जनतेवर जर निपक्षपातीपणाने प्रेम नाही केलं तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस कलंकित होतील. जर यांनी सर्व महाराष्ट्रातल्या जनतेवर निपक्षपातीपणाने प्रेम नाही केलं तर कलंकितच होतील आणि हा कलंक पुन्हा धुवून निघणार नाही. आणि म्हणून ज्या ज्या वेळेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री चुकतील, अयोग्य दिशानं जातील, त्या त्यावेळेस आमचे महाराष्ट्रातले देशातले पत्रकार देवेंद्र फडणवीसना योग्य मार्गावर आणल्याशिवाय राहणार नाहीत. कारण योग्य मार्ग देवेंद्र फडणवीसला जाणवून देण्याचं काम पत्रकारच करणार, दुसरं कुणीही करणार नाही. आता देवेंद्र फडणवीस सर्वसामान्य जनतेवर कसं प्रेम करणार आहेत, कशा पद्धतीनं न्याय देणार आहेत, का अजून फोडा झोडा राज्य करा अशीच नीती अवलंबणार आहेत, हे आपण येणाऱ्या काळात पाहणार आहोत. कोणची नीती, कोणत्या नीतीचा अंमल देवेंद्र फडणवीस करणार आहेत ते अवघा महाराष्ट्र पाहणार आहे. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, अजून छोटे मोठे पक्ष फोडले. आता एकनाथ शिंदेंना कळायले की भाजप कशा पद्धतीनं वागणूक देत आहे. आता तुम्ही एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री नाहात नाहीत, उपमुख्यमंत्री आहात. तुमच्या पदरात किती मंत्रीपद पडतात हेही माहीत नाही. आता जेवढे पडतील तेवढे तुम्हाला घ्यावे लागतील आणि गपचिप बसावं लागेल, कारण तुमची भाजपाच्या विरोधात लढण्याची ताकद नाही, हे पूर्ण महाराष्ट्रानं ओळखलं आहे. तर या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना एकवीसशे रुपये देण्याची ही योजना कधी चालू होणार आहे हे माहीत नाही आणि चालू करतील का नाही हाही प्रश्न आता लाडक्या बहिणीच्या पुढे आहे. या राज्यामध्ये तीनशे आठ कोटी रुपये अतिवृष्टी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली पावसाची, त्यात कित्येक तर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
त्या शेतकऱ्यांना हे पैसे कधी मिळणार आहेत? आचारसंहितेचं निमित्त करून हे पैसे थांबवले गेलेले आहेत. पण शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई हे महाराष्ट्र सरकार देणार आहे का? आणि देणार आहे तर ते कधी देणार आहे? आता या राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेला, नगरपालिकेला अवाढव्य महाराष्ट्र सरकारनं निधी दिला असं म्हटलं गेलंय. आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये नगरपालिकेमध्ये एकशे साठ कोटी रुपये आलेत असं कळत आहे. पण धाराशिव जिल्ह्यातल्या शहरामध्ये अजूनही रस्ते उखडलेले आहेत, अजूनही खड्डे पडलेले आहेत, कुठलाच रस्ता दुरुस्त झालेला नाही, कुठलीच कामं युद्ध पातळीवर चालू नाहीत. नेमकं पैसे गेलेत कुठे? आता या पैशाच्या बाबतीमध्ये आमदार, खासदार, संबंधित भाजपाचे सतत असणारे नेते आता नेमकं धाराशिव जिल्ह्यासाठी काय करणार आहेत हेही बघणं खूप गरजेचं आहे. या राज्यामध्ये आता राजा योग्य मार्गाने गेला तर महाराष्ट्र सुखानं जगणार आहे. राजा जर सूडबुद्धीनं वागला तर महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण होणार आहे. तर भाजपाच्या या रडीचं डाव करून स्थापन झालेले सरकार महाराष्ट्रातल्या जनतेला कसा न्याय देणार आहे ते आपल्याला या पाच वर्षामध्ये माहीत होणार आहे. मराठ्याला आरक्षण द्यायचे, शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे, शेतकऱ्याचं पूर्ण वीज बिल माफ करायचं आहे, हे सगळे आश्वासने यांनीच दिलेत. एकवीसशे रुपये महिलांना द्यायचे, तरुण पोरांना बी काहीतरी द्यायचंय, महाराष्ट्रातल्या तरुण पोरांना नोकऱ्या लावायच्या आणि महाराष्ट्रामधले गुजरातला वेदांत फॉक्सकॉन सारखे प्रकल्प, एरोप्लेन स्थापन करणारे विमानतळे, वस्त्र उद्योग मुंबईमध्ये तयार होणारे, हे सर्व उद्योग गुजरातला गेलेले आहेत. आता ह्याच देवेंद्र फडणवीसनं आश्वासन दिलं होतं की जेवढे उद्योग गुजरातला गेलेले आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट आणि मोठमोठे उद्योग आम्ही महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहणार नाही.
आता महाराष्ट्राचे नूतन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्ही आहात. बघूया पाच वर्षामध्ये तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय कसा देणार, तरुणांच्या हाताला काम कसं देणार. महाराष्ट्रामध्ये मोठमोठे त्या गेलेल्या उद्योगापेक्षा डब्बल ताकदीचे उद्योग आम्ही महाराष्ट्रात आणणार हा शब्द तुम्ही दिलाय. तुम्ही ते उद्योग कसे आणणार आहेत हे बी पाहणार आहेत. समुद्रातला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तसाच राहिलेला ते पूर्ण कसा करणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्रामध्ये स्मारक उभा करायचे ते कसे करणार आहात पाहणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे पुतळे उभारले पाहिजेत. वेगवेगळे महामानवाचे पुतळे उभा करण्याचा शब्द तुम्ही दिलेला नाही, पण मागणी आहे. त्या मागणी पूर्ण या जनतेच्या मागण्या आपण करणार आहात का, पूर्ण मागण्या करणार आहात का आणि जनतेला समान न्याय देणार आहात का. मातंग समाजाला अ ब क ड लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देण्याचा शब्द आपण दिला आहे. हायकोर्टानं सुद्धा मातंग समाजाला आरक्षण देण्यासाठी काही हरकत नाही, त्यांना देता येत आहे. आता महाराष्ट्र सरकारनं त्याचा प्रस्ताव पाठवावा असंही न्यायालयानं सांगितलं आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून एस सी मधील महाराष्ट्रामध्ये नंबर दोनची असणारी मातंग समाजाची जात, हा मातंग समाज, त्या समाजाला तुम्ही न्याय देण्याचा शब्द दिलाय, ही शब्द तुम्ही पूर्ण करणार आहात का? याकडेही महाराष्ट्रातल्या तमाम मातंग समाजाचं लक्ष लागलेलं आहे. ओबीसीला तुम्ही न्याय देणार आहात असंही सांगितलं आणि मोती ओबीसी मधून मराठा समाजाला कसल्याही परिस्थितीमध्ये मी आरक्षण देणार नाही असंही सांगितलंय. मग कोणत्या पट्टीमध्ये, कोणत्या मार्गानं मराठा समाजाला, गरीब समाजाला आर्थिक निकषावर आपण कशा पद्धतीनं मराठा समाजाला न्याय देणार आहात, या सगळ्या गोष्टी आता तुमच्यावर अवलंबून आहेत. कारण ती खुर्ची सुखाची नसून काटेरी आहे. कारण महाराष्ट्रातला हा मतदार आणि सुज्ञ समाज आपल्याला सुखानं त्या खुर्चीवर बसू देणार नाही, हे पक्क लक्षात ठेवून महाराष्ट्राला योग्य न्याय द्यावा. तुम्हीच म्हणालात शपथविधी घेतल्याबरोबर की महाराष्ट्र आता थांबणार नाही, तर महाराष्ट्र आम्ही गतिमान करणार आहात. तर तुम्ही महाराष्ट्र गतिमान कराच. पूर्ण महाराष्ट्र अजून तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहील, पण निपक्षपातीपणाने या देशातली मशीन बंद करण्याचं काम, ई व्ही एम मशीन बंद करा, देशातली बॅलेट पेपरवर मतदान घ्या. जर तुम्ही खरंच जनतेचं काम करत असाल तर बॅलेट पेपरवर सुद्धा भरभरून बहुमत घेऊन तुम्ही निवडून येऊ शकता, जर तुम्ही काम केलं असेल तर. आणि मग एवढं काम केलं म्हणत असाल तर मग बॅलेट पेपरला का भीता? करा मागणी महाराष्ट्रातून तुम्ही सुद्धा केंद्राकडे. आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महा भारताचे गृहमंत्री अमित शहा यांना पाठवा महाराष्ट्रातून अहवाल, महाराष्ट्राची मागणी अशी म्हणून. आणि खरंच तुम्ही जनतेमधून बहुमताने निवडून येत असाल तर ई व्ही एम मशीन बंद करण्यासाठी मनात कसलीही भीती बाळगू नका, बंद करून टाका, ही जनतेची मागणी आहे. आणि चालू करा बॅलेट पेपरवर निवडणुका आणि ठेवा जिवंत भारताची लोकशाही. कारण या देशामध्ये होत आहे लोकशाहीची हत्या.
देशातल्या प्रत्येक नागरिकाला वाटलं पाहिजे की आमची लोकशाही, भारत देशाची लोकशाही निपक्षपाती आहे आणि प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र अधिकार आहे. तो प्रत्येक नागरिक मनमुक्त आहे आणि त्याच्या अधिकाराचा फायदा त्यालाच मिळाला पाहिजे. आणि प्रत्येक नागरिकाला वाटलं पाहिजे की आमच्या देशामध्ये निवडणुकामध्ये घोटाळा होत नाही, आमच्या देशामध्ये प्रशासकीय कार्यालयामध्ये घोटाळा होत नाही, आमच्या देशामध्ये भ्रष्टाचार समूळ नष्ट होत आहे असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे. आणि म्हणून आमच्या महाराष्ट्राची, आमच्या देशवासियांची मागणी आहे की या पुढच्या निवडणुका ई व्ही एम मशीनवर न होता बॅलेट पेपरवर घ्याव्या आणि देशातली लोकशाही जिवंत ठेवावी, एवढीच आता जनतेकडून मागणी आहे. तर बघूया महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस निपक्षपाती सर्व जनतेला सोबत घेऊन कसलाही मनात आकस न ठेवता महाराष्ट्र सरकार कशा पद्धतीनं चालवतात ते पाहू येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी प्रभाकर लोंढे. जय हिंद, जय महाराष्ट्र.